रक्षक भूषण सातपुते साहेब इथं आज आपल्या हजारो सुरक्षा रक्षकांकरिता जे वेटिंगवर आहेत त्यांच्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तरी सर्वांना विनंती, मी श्री रविन्द्र परशुराम भले, महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक हक्क संघटना आणि श्रमिक व असंघटित कामगार हक्क संघटना संस्थापक, सर्व महाराष्ट्रातल्या सुरक्षा रक्षक व इतर संघटनांना प्रामाणिकपणे प्रेमाने आवाहन करतो की संबंधित हे सुरक्षा रक्षक जे आहेत सातपुते साहेब यांना सगळ्यांनी सहकार्य करा आणि हजारोच्या संख्येने इथं या. आज वेटिंगवर 2000च्या वरती आकडा असतानाही आज जर इथं 30-20 लोक येऊन बसतात तर ते कोणासाठी बसले हे तुमच्या लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. ते आपलं स्वतःचं घर परिवार सोडून इथं तुमच्यासाठी रात्रंदिवस उपोषण करत आहेत. कमीत कमी 2000पैकी तुम्ही 500 लोक ते येऊ शकता, याची लाज आपल्याला स्वतःला वाटली पाहिजे की आपण तिथपर्यंत पोचत नाही आहे, आपल्या स्वतःच्या कामासाठी आपण पोचत नाही आहे. तर सर्वांना जाहीर आव्हान आहे की सगळ्यांनी प्रत्येकाने हे माझं काम आहे, हे माझ्यासाठी बसले आणि मला पण तिथं जायचं आहे, माझी जी काही ड्युटी मला भेटत नाही ती मला मिळवून घ्यायची आहे. सातपुते साहेबांना सपोर्ट करून ती मिळवून घेऊ शकता तुम्ही. तर सर्वांना जाहीरपणे आवाहन केलेलं आहे. तर प्रामाणिकपणे सर्वांनी एका जर माझे दोन शब्द चुकले असतील तर माफ करा, पण सगळ्यांनी एकत्रित या आणि इथं भूषण सातपुते यांना आपल्या सुरक्षा रक्षकाला सपोर्ट करा आणि रोजच्या रोज येऊन इथं बसा. आपल्या कामात वेळ काढून तुम्ही येऊन बसा, तर हा विषय पूर्ण होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.